काळी दौलत येथे वन्य प्राण्यामुळे पिकांचे नुकसान. महागाव तालुक्यातील काळी दौलत येथे वन्य प्राणी शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करीत आहे. मागील काही वर्षापासून वन्य प्राण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याने या वन्य प्राण्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. काळी दौलत येथील शेतकरी अभय मोरे यांच्या शेतातील 4 एकर सोयाबीन पिकाचे वन्य प्राणी डुक्कर यांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केले. त्यामुळे खरीप हंगामाचे पीक त्यांच्या हातून गेल्याने त्यांना आर्थिक फटका बसला. काळी दौलत वनपरिक्षेत्र हद्दीतील अनेक गावात वन्य प्राण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, त्यामुळे शेतपिके धोक्यात आली आहे. वन विभागात नुकसान भरपाईसाठी अर्ज केल्याने वन विभागामार्फत तुटपुंजी रक्कम नुकसान भरपाई स्वरूपात वर्षभरानंतर मिळत असल्याने अनेक शेतकरी नुकसान भरपाईचे अर्ज करीत नाही. त्यामुळे नुकसानीचा पंचनामा करून तात्काळ भरीव मदत द्यावी व वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा, अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी करीत आहे.